नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की कला नैनाला म्हणते की ताई म्हणून तुझ्याकडून अपेक्षा खूपच कमी होत्या, परंतु एक बाई म्हणून देखील तू आज नजरेतून उतरलेली आहेस, असं उत्तर कलाने नैनाला दिलेले असते. पुढे कला म्हणते, कोणताही खोटा आरोप खपवून घेणार नाही ही कला. नैना कलाकडे पाहतच राहते. यानंतर पुढे आपण पाहतो की अद्वैतची आई देखील हे सर्व ऐकून खूप रागात असते आणि रागाच्या भरामध्ये अद्वैतची आई म्हणते, या अशा फसवणाऱ्या मुलींना माझ्या घरात जागा नाही, असे म्हणून ती नैना आणि कला या दोघींचाही हात धरून त्या दोघींनाही घराबाहेर काढण्यासाठी पुढे सरसावते. इतक्यात अद्वैत तिथे येतो आणि आईला म्हणतो, थांब आई, मला नाही वाटत आहे खरेनी खोटेपणा केला असेल म्हणून. तर अशा पद्धतीने आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की अखेर अद्वैतने घेतलेली आहे कलाची बाजू. तर भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. धन्यवाद.